लोकसंख्येच्या निकषावर आधारित मतदारसंघ पुनर्रचनेमध्ये ग्रामीण भागातले काही मतदारसंघ कमी झालेत तर शहरी भागांना मात्र जास्त मतदारसंघ लाभलेत आणि याचं स्पष्ट उदाहरण raigad मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. raigad च्या उत्तर भागामध्ये एक मतदारसंघ वाढलाय तर दक्षिण भागामध्ये एक मतदारसंघ कमी झालाय. उरण, पनवेल, कर्जत, खोपोली या भागांमध्ये उरण हा मतदारसंघ नव्याने तयार झालाय तर ग्रामीण भाग असणारा दक्षिण raigad मधला माणगाव हा मतदारसंघ मात्र गायब झालाय.
माणगाव हा ऊर्जामंत्री सुनील तटकरेंचा मतदारसंघ, त्यामुळे तटकरेंचं मैदान सध्या गायब झालंय. कर्जत, श्रीवर्धन हे दोनच पर्याय तटकरेंकडे शिल्लक असल्यामुळे त्यांनी श्रीवर्धनची निवड केली आहे. खरं तर श्रीवर्धनमध्ये सेना काँग्रेसची जुनी टक्कर आहे, त्यात राष्ट्रवादी पहिल्यांदाच उडी मारते. नारायण राणेंनी सेना सोडल्यानंतर झालेल्या पडझडीत सेनेला याच मतदारसंघात विजयाचा श्वास घेता आला होता, त्यामुळे सेनेसाठी हा मतदारसंघ प्रतिष्ठेचा आहे. म्हणूनच तटकरेंना ही निवडणूक सोपी राहणार नाही. मात्र गेल्या 4 वर्षातली तुकाराम सुर्वेंची कामगिरी फारशी उत्साहवर्धक नाही, त्यामुळे उमेदवार निवडीबाबत सेना गंभीर राहिली नाही तर मात्र राष्ट्रवादी सेनेच्या या गडाला खिंडार पाडू शकतो.
श्रीवर्धन आणि म्हसाळा तालुक्यामध्ये शिवसेनेचं प्राबल्य अधिक तर आहे हे मान्य करायलाच हवं. त्याचबरोबर ती रोहा, तळा, माणगाव हाही भाग आहे आणि श्रीवर्धन तालुक्यामध्ये आमच्या दोन्ही पक्षाचं अस्तित्व चांगल्यापैकी आहे. त्याच्यामुळे शेवटी निवडणुकीमध्ये ज्यावेळेला आपण एखादा राजकीय पक्ष, एखादा पक्षाचा उमेदवार हा निवडणुकीला सामोरं जात असतो त्यावेळेला या सर्व गणितं करूनच त्याला सामोरं जावं लागत असतं. मला संधी मिळाली तर मी नक्की लढेन.
नव्याने उदयाला आलेला उरण मतदारसंघ हाही चर्चेचा विषय आहे, तो मुख्यत्वे युतीसाठी. शेकापा आणि शिवसेना या दोनही पक्षांचे दिग्गज इथून निवडणूक लढवायला उत्सुक आहेत. शेकापाचे सध्याचे एकमेव आमदार विवेक पाटील यांना आता उरणमधून निवडणूक लढवायची आहे, तर सेनेचे मनोहर भोईर यांनाही सेनेतर्फे या मतदारसंघात उमेदवारी हवी आहे.
शेतकरी कामगार पक्षामध्ये उमेदवार ठरवण्याचा अधिकार सर्व कार्यकर्त्यांना असतो, आमसभेला असतो. त्याप्रमाणे आमसभाहून उरणमधनं माझं नाव कार्यकर्त्यांनी सुचवलेलं आहे आणि ह्या परिसरामध्ये आमचं सातत्यानेच काम असल्यामुळे इथं आमचा विजय अगदी सहजच होईल असा विश्वास आहे.
जरी सेना शेकापामध्ये या मतदारसंघांवर सामंजस्याने तोडगा निघाला नाही तरीही कार्यकर्त्यांकडून मतदारसंघात बंडखोरीची जास्त शक्यता आहे. पनवेलमध्येही शेकाप काँग्रेस लढत पुन्हा जुंपेल. या निवडणुकीत विरोधाची धार चांगलीच लखलखते. कारण आहे पनवेल नगरपालिका निवडणूक. काँग्रेसला दगा देत राष्ट्रवादी काँग्रेसनं शेकापसोबत जाऊन नवी चूल मांडली आणि नगराध्यक्षपद ताब्यात घेतलं. त्यामुळे पनवेलमधील काँग्रेसचे दिग्गज रामशेठ ठाकूर यांच्या मुलाला सत्तेतून पायउतार व्हावं लागलंय. पराभवाचा बदला आणि मुलाचे पुनर्वसन यासाठी रामशेठ ठाकूर यांना ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची असेल.
एक युवकांचा जिल्हा नेता, युवक अध्यक्ष या नात्यानं पनवेलचा माजी नगराध्यक्ष खऱ्या अर्थानं घातपातानं त्यांचा नगराध्यक्षपद घालवलंय, परंतु अशा दृष्टीनं एक युवक, उमदा युवक जो शिक्षण क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात या सर्व क्षेत्रामध्ये एक अतिशय चांगल्या अर्थानं कामगार क्षेत्रात धडाडीनं काम करतोय आणि त्याच्यामुळे त्याचं नाव हे इथून प्रपोज होत आहे.
मात्र शेकाप सोडून काँग्रेसवासी झालेल्या रामशेठ ठाकूर यांना हरवणं हा शेकापचा पनवेलमधील एककलमी कार्यक्रम आहे.
देशाच्या इतिहासातील एका महत्त्वपूर्ण घटनेची साक्ष देणारं हे महाडचं चवदार तळं, सर्वांनी एकत्र या असा समानतेचा संदेश देणारं. पण याच तळ्याच्या काठी वसलेल्या महाडमध्ये मात्र सध्या फोडा आणि राज्य कराचा प्रयोग जोरात सुरू आहे. कारण सेना मनसे अशी मतांची विभागणी झाली तरच राष्ट्रवादीचा गट इथे शाबूत राहू शकतो. त्यामुळे सेनेमध्ये तिकीट वाटपावर वाद होत एक गट मनसेच्या वाटेवर जावो आणि त्याचा फायदा राष्ट्रवादीला हो, यासाठी राष्ट्रवादीचे सगळेच नेते इथे देव पाण्यात बुडवून बसलेत. कविता राणे, star majha, महाड, raigad.